नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. आजचा भाग प्रेक्षकांनो खूपच जबरदस्त आहे. दामिनीच्या चेहऱ्यावर तर पूर्ण एपिसोडभर आज 12च वाजलेले होते. दामिनी म्हणते, मिस्टर सुभेदारांना हे माहीतच असेल, त्यांच्या बायकोची साक्ष ग्राह्य धरली जाणार नाही, त्या कॉम्प्रोमाइज विटनेस आहेत. अर्जुन म्हणतो, मला माहीतच होतं तुम्ही हे बोलाल, म्हणून माझ्याकडे दुसरा विटनेस आहे. मग तो कुसुमताईला बोलवतो, म्हणतो तुम्हाला काय वाटतं, विलासला लिहिता वाचता येत होतं की नाही? कुसुम म्हणते, मी त्यांना एकदा यादी लिहायला सांगितली तर ती पण त्यांना लिहिता आली नाही. त्यांना एकदा मेसेज टाईप करायचा होता तर आश्रमातल्या एका मुलीने त्यांना टाईप करून दिला. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. नंतर तो मधुभाऊंना बोलवतो, तुम्हाला बोलतो, तुम्हाला काय वाटतं, विलासला लिहिता वाचता येत होतं का? मधुभाऊ म्हणतात, नाही, त्याला साधं वर्तमानपत्र पण वाचता येत नव्हतं, त्याची आश्रमाच्या कामात पण काही मदत होत नाही व्हायची. दामिनी म्हणते, तुम्ही आरोपी आहात, तुमच्यावर विलासच्या खुनाचा आरोप आहे, तुमची साक्ष कशी ग्राह्य धरली जाणार? अर्जुन म्हणतो, मी कोर्टात तीन साक्षीदार पुढे उभे केलेले आहेत, त्यातली कोर्टाला कुठली साक्ष योग्य ग्राह्य धरायची ते कोर्ट ठरवेल. दामिनी म्हणते, तुम्हाला यातून हेच सिद्ध करायचं आहे ना की साक्षी तिथे पेपर शोधण्यासाठी गेली होती ते? अर्जुन म्हणतो, माय लॉर्ड, माझा मुद्दा दुसराच आहे. विलासला लिहिता वाचता येत नव्हतं तर पोलिसांना मेसेज कोणी केला? हे ऐकून प्रियाचा चेहरा बघण्यासारखाच झालेला असतो. दामिनी म्हणते, त्याला कोणीतरी मदत केली असेल. अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही मान्य करता तिथे तिसरी व्यक्ती होती? पण प्रियाच्या स्टेटमेंटनुसार तिथे साक्षी नव्हती, म्हणजे तिथे एक तिसरी व्यक्ती हे सगळं लपून बघत होती, तन्वी सुभेदार. अर्जुन म्हणतो, या या, आज मी तुम्हाला जरा जास्तच त्रास देतोय. प्रिया येते. अर्जुन म्हणतो, तुम्ही बघितलं का विलासला मेसेज करताना? तुम्ही लपून बसला होतात ना तिथून? प्रिया म्हणते, नाही, मी नाही बघितलं. अर्जुन म्हणतो, पोलिसांची गाडी यायला आश्रमात यायला जनरली किती वेळ लागेल? प्रिया म्हणते, 15-20 मिनटं. अर्जुन म्हणतो, पण सध्याच्या ट्रॅफिकनुसार आपण अर्धा तास धरून चालू. प्रिया म्हणते, हो. अर्जुन म्हणतो, ही एक जादूच आहे, निरक्षर माणसाने मेसेज केला, पण मी तुम्हाला आणखी एक जादू दाखवतो. अर्जुन म्हणतो, माय लॉर्ड, हे असे विलासचे हे आहेत पोलीस विलासचे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि फॉरेन्सिक रिपोर्ट. प्लीज यातली मृत्यूचा टाईम आणि मेसेज पाठवल्याचा टाईम चेक करा. विलासच्या मृत्यूनंतर 1 तासाने मेसेज केला गेला पोलिसांना. सांगा तन्वी, मेसेज कोणी केला? म्हणजे मेलेला माणूस अचानक पॅनिक झाला आणि 1 तासानंतर उठून त्याने मेसेज केला. सांगा, मेसेज कोणी केला? साक्षीने केला का? तन्वी म्हणते, नाही, साक्षी तिथे नव्हती. अर्जुन प्रियाला एकामागोमाग एकामागोमाग एक प्रश्न विचारत होता. म्हणतो, सांगा, तुम्ही केला का मेसेज? साक्षीने केला का? तन्वी खूप गोंधळून जाते. रविराज उठतो, म्हणतो, मी तन्वीचा वकील अर्जुन सुभेदार तन्वीला असे रँडम प्रश्न विचारू शकत नाही. त्यावर दामिनी बोलते, तन्वी फक्त एक I witness आहे, तिने सांगितलं आहे विलासचा खून कुणी केला ते, कसा केला ते. अर्जुन म्हणतो, त्या जे सांगताय त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा हाच तर प्रश्न आहे. दामिनी म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला नेमकं? अर्जुन म्हणतो, ते एका लिफाफ्यात बंद आहे. माय लॉर्ड, हा आहे कोर्टाने अपॉइंट केलेला सायकोलॉजिस्टचा रिपोर्ट. यात असं सांगितलं आहे की तन्वी ही कुठलीही साक्ष देण्यासाठी मानसिकदृष्ट्या फिट नाही. ती खोटं बोलते याचे चान्सेस जास्त आहेत. दामिनी म्हणते, तुम्ही हा रिपोर्ट मॅन्युप्युलेट केला नसेल कशावरून? अर्जुन म्हणतो, ज्यावेळेस ही चौकशी चालू होती त्यावेळेस तिथे ॲडव्होकेट रविराज किल्लेदार हजर होते. मी त्यांना काही प्रश्न विचारू इच्छितो. जज म्हणतात, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला मिस्टर किल्लेदार म्हणू शकतो ना? रविराज म्हणतो, हो. अर्जुन म्हणतो, तुमचा त्या दिवशीच्या चौकशीबद्दल काय मत आहे? रविराज म्हणतो, त्या दिवशीची चौकशी माझ्यासमोरच झाली. डॉक्टर राऊत यांच्या ज्ञानाबद्दल आणि त्यांच्या कुवतीबद्दल मला जराही शंका नाही. अर्जुन म्हणतो, तुम्हाला वाटतं की हा रिपोर्ट मॅन्युप्युलेट केला गेला असेल? रविराज म्हणतो, अजिबात नाही. दामिनीला म्हणतो, अजून काही शंका असेलच, मी डॉक्टर राऊत यांना बोलवू इच्छितो. मग डॉक्टर येतात. मग अर्जुन म्हणतो, तुम्ही काय सांगाल या रिपोर्टबद्दल? डॉक्टर सांगतात, मी तन्वी यांच्या हावभाव, त्यांची बॉडी लँग्वेज या सगळ्यावरूनच हा रिपोर्ट दिलेला आहे. अर्जुन म्हणतो, तुम्हाला कोणी प्रेशराईज केलं का हा रिपोर्ट बनवताना? डॉक्टर म्हणतात, नाही, तसं जरी केलं असतं तरी मी हा रिपोर्ट निष्पक्षच दिला असता. दामिनी म्हणते, यावरून असं कुठं सिद्ध होत नाही की हा खून साक्षीनेच केला आहे. खून मधुभाऊंनी केला आहे हे अगोदरच सिद्ध केलं आहे आणि त्याचे पुरावे पण दिले आहेत. तेवढे पुरेसे नाही का? अर्जुन म्हणतो, नाही आहे. तुमच्या पुराव्यावर आणि मुख्य आय विटनेसवरच आता प्रश्न उभे राहिले आणि खून झाल्यानंतर मेसेज केला गेला हा सुद्धा आरोप आहे तन्वी सुभेदार यांच्यावर. असा होता हा जबरदस्त भाग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.